आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या वतीनं कुदळवाडी चिखली परिसरातील नदीलगतच्या 25 बांधकामावरती कारवाई करण्यात आली. ही कारवाई न्यायालयाच्या आदेशानं करण्यात आलेली आहे. परंतु पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अभियंता मकरंद निकम या कारवाईच्या पाठीमागं पूर्णपणे ते जबाबदार असल्या कारणानं महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह साहेबांनी तात्काळ या मकरंद निकम साहेबांना निलंबित करावं. कारण यांनी जर समजा शहरावरती जर कंट्रोल ठेवला असतं, अनधिकृत बांधकामासाठी रोख जर लावला असता, एवढी मोठी कारवाई करण्याची गरज महापालिकेला भासली नसती. याच्यामध्ये सर्वसामान्य जनता असेल, नागरिक असेल, यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. जवळपास 25 कुटुंब हे त्याच्यातून बेघर झालेले आहे. त्यांचं फार मोठं आर्थिक भुर्दंड त्यांना सोसावं लागलेलं आहे. महापालिकेचेच काही अधिकारी त्या ठिकाणी पैसे घेऊन अनधिकृत बांधकाम करायला लावत असल्याचं चित्र या कारवाईमध्ये आपल्याला दिसून आलेलं आहे. मी आयुक्त शेखर सिंह साहेबांना कळकळीचं आव्हान आणि विनंती करतो, आपण तात्काळ मकरंद निकम यांना निलंबित करून त्यांच्यावरती चौकशी समिती बसून ज्या दोषी अधिकाऱ्यांनी संबंधित घर बांधकाम करणाऱ्या लोकांकडनं पैसे घेतले असतील तर त्यांच्यावरती सुद्धा निलंबनाची कारवाई तात्काळ करावी. अन्यथा आम्हाला जनतेला सोबत घेऊन शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून न्यायालयामध्ये दाद मागावा लागेल. त्याचबरोबर आम्हाला आंदोलनाचा हत्यार उपसावा लागेल. त्याच्यामुळे तात्काळ मकरंद निकम यांना आपण निलंबित करावी ही कळकळीची विनंती. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.